Chhatrapati Shivaji महाराजांच्या स्वराज्य स्थापनेतील सिंहगड किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व जपण्यासाठी पुढाकार घेत खासदार निलेश लंके यांनी राज्यातील शिवप्रेमी पुणेकर नागरिक आणि तरुणाईला रविवार तेवीस रोजी एकत्रित येण्याचं आवाहन केलं आहे. गडकिल्ले स्वच्छता आणि संवर्धन मोहीम या उपक्रमाअंतर्गत या महिन्यात सिंहगडावर स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असल्याचे खासदार लंके यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. सोळा मार्च रोजी शिवनेरीपासून सुरू झालेल्या या मोहिमेने धर्मवीरगड, रायरेश्वर, रामशेज, तिकोना, प्रतापगड आणि भुदरगड अशा विविध ऐतिहासिक किल्ल्यांना स्पर्श केला आहे. आता आठव्या टप्प्यात सिंहगडावर ही मोहीम आयोजित केली जात आहे. खासदार लंके यांनी गेल्या दहा मार्च रोजी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी हा उपक्रम जाहीर केला होता, ज्यात प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका गडावर जाऊन स्वच्छता, संवर्धन आणि सांस्कृतिक जागृतीचे कार्य करण्याचा संकल्प आहे. शिवाजी महाराजांचे नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रात कोणताही उपक्रम सुरू होत नाही. त्यांच्या आशीर्वादावरच आपण आजही उभे आहोत. मात्र त्यांच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देणारे गड दुर्दैवाने दुर्लक्षित आहे, असं सांगताना लंके यांनी गड किल्ल्यांची जपणूक ही सगळ्यांची सामायिक जबाबदारी असल्याचे आवर्जून सांगितले. ही मोहीम आपला मावळा या बिगर राजकीय संघटनेच्या माध्यमातून राबवण्यात येत असून प्रत्येक किल्ल्यावर मोहिमेत सहभागी होणाऱ्या मावळ्यांची संख्या वाढत असल्याचे समाधान लंके यांनी व्यक्त केले. मोहिमेद्वारे गडाच्या ऐतिहासिक पायाभूत रचनांचे संवर्धन, कचऱ्याचा नायनाट तसेच देशभक्तीचे संस्कार प्रसारित करणे हे प्रमुख उद्दिष्ट आहे. सिंहगडावर येत्या रविवारी आयोजित करण्यात आलेल्या मोहिमेत सहभागी होऊन शिवप्रेमी नागरिकांनी मावळा म्हणून आपले योगदान द्यावे असे आवाहन त्यांनी केले. रविवारी सकाळी सात वाजता गडाच्या पायथ्यापासून या मोहिमेला सुरुवात होणार आहे. राज्याच्या विविध भागातून शिक्षणासाठी पुण्यात आलेले विद्यार्थी, ग्रामीण भागातील शिवप्रेमी तसेच ट्रेकर्स ग्रुपच्या सदस्यांनीही मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन आपला मावळा संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे.
छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव जयंतीचा औचित्य साधून त्या ठिकाणी आपण शिवनेरी गडावर पहिल्या मोहिमेला सुरुवात केली. नंतर ती मोहीम झाल्यानंतर दुसऱ्या एक बलिदान मास, छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं त्या बलिदान मासाच्या औचित्य साधून श्रीगोंदा तालुक्यातील धर्मवीर गड या ठिकाणी ती मोहीम आपण राबवली. आणि नंतर तिसरी जी मोहीम आपण राबवली ती म्हणजे ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आपल्या मुठभर मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि ती सत्यात उतरवण्याचं काम केलं, तो म्हणजे रायरेश्वर गड. त्या रायरेश्वराच्या मंदिरावर आम्ही सर्व मावळ्यांनी शपथ घेऊन या गड किल्ले संवर्धन स्वच्छतेची शपथ घेतली. चौथ्या मोहिमेला आपण नाशिक या ठिकाणी रामशेज किल्ल्यावर नाशिकला घेतला. पाचवा किल्ला तिकोना घेतला. सहावा किल्ला आम्ही प्रतापगड त्या ठिकाणी घेतला.
सातवा किल्ला भुदरगड, मागच्या महिन्यामध्ये भुदरगडला गेलो आम्ही आणि आता आठवा किल्ला पुणे जिल्ह्यातील सिंहगडावर आम्ही ती मोहीम आपली तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला घेत आहोत. त्या मोहिमेसाठी आज या ठिकाणी आपण ह्या पत्रकार परिषदेचं औचित्य म्हणजे या मोहिमेमध्ये अनेक शिवभक्त संघटना आहे, गड किल्ले संवर्धन करणाऱ्या संघटना आहे, त्यांनी सहभाग नोंदवण्यासाठी आज ही आपण पत्रकार परिषद घेत आहे. पाहिजे आम्ही गडाच्या पायथ्याला मुक्कामी करत असतो, शाळा असो, एखादं मंदिर असो, सभामंडप. सकाळी सात वाजता आमची मोहीम सुरू झाल्यानंतर आमची एक टीम, एक आठ दहा दिवस एक टीम येत असते आमची काही स्वयंसेवकांची. त्या गडावर काय काय अपेक्षित आहे, किती वृक्षारोपण करणं गरजेचं आहे, कुठं साफसफाई करणं गरजेचं आहे, कुठं काय आपल्याला बदल करणं आवश्यक आहे, मग त्याबाबतची आमच्याकडे सामुग्री सुद्धा असते. समजा झाडं लावायचे असेल, वृक्षारोपण करायचे असेल, जर टिकाऊ खोरे असो, काही ठिकाणी आपल्याला दिशादर्शक फलक लावायचे असेल तर बोर्ड त्या पद्धतीचे बोर्ड बनवलेले असतात. जर जा जास्त प्रमाणात जर गडावर पावसाचं शेवाळ आलेलं असेल, झाडं उगलेली असेल, तर मग ते झाडं तोडण्यासाठी कत्ती असो का कुऱ्हाड असो, ते सामुग्री आणली जाते. सगळ्या गोष्टीची सामुग्री आमच्याकडे असल्यामुळे आम्ही सकाळी सात वाजता ती वाटप केल्यानंतर सामुग्रीशी आम्ही त्या गडावर जात असतो. म्हणजे पायथ्यापासून वर पण त्या ठिकाणी साफसफाई करीत असतो. त्यामुळे एक निश्चित समाधान वाटतं. या निमित्ताने एक दिवस मावळा म्हणून आम्ही काम करत असतो. वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी उपस्थित असतात, पण त्या ठिकाणी आल्यानंतर सगळे एक छत्रपती शिवरायांचे मावळा म्हणून काम करतात.